मी स्वत काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीने त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महाराष्ट्रच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे मुख्यमंत्री पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्या एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे हे घेतलेली आहे आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत आज भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस जनसुराज्य पक्ष युवा स्वाभिमान पक्ष रासप आणि अपक्ष अशी एक मोठी महायुती या ठिकाणी झालेली आहे या सगळ्यांच्या सहीचं पत्र हे आम्ही दिलेलं आहे मी विशेष आभार मानतो आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे कि त्यांनी शिवसेनेच्या वतीनं माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेला आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या उपस्थितीत उद्या साडेपाच वाजता हा सोहळा आझाद मैदान या ठिकाणी पार पाडला जाणार आहे तिन्ही पक्षांचे नेते आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असू साहजिक आपला प्रश्न असणार आहे की कि किती लोकांच्या शपथविधी होतील लो वगैरे याची माहिती तुम्हाला संध्याकाळी दिली जाईल किती लोकांचा शपथविधी होईल या संदर्भातली सगळी माहिती जी आहे ती संध्याकाळी दिली जाईल सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे आम्ही तिघंही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो हो। आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय या महायुतीच्या सरकारमध्ये होतील आम्हाला विश्वास आहे मी स्वत काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल मला या ठिकाणी पूर्ण मला खात्री आहे त्यामुळे आम्ही तिघही दादा असतील शिंदेसाहेब असतील आणि मी असेल आणि अर्थातच आमचे पक्षाचे इतर जे नेते आहेत आणि मित्रपक्ष आहेत एकत्रितपणे चांगलं सरकार हे महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न करू विशेषतः आम्ही करतो। जी काही आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करण्याकरता सर्व प्रकारचे प्रयत्न करून ती आश्वासनं आम्ही पूर्ण करू हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो देशाचे आमचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नड्डाजी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित भाई शहा त्याचप्रमाणे आमच्या मित्रपक्षांसमावे आम्हाला सातत्याने पाठिंबा देणारे आर पी आयचे माननीय रामदासजी आठवले यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि यानंतर माननीय शिंदेसाहेब आणि दादा देखील बोलतील पण आपल्या सर्वांना देखील आपण सर्वांनी साडेपाच वाजता शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहावं अशा प्रकारचं निमंत्रण मी देतो आज